भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आज वसई तालुक्यामधल्या स्वयं पुनर्विकासाच्या या कार्यशाळेसाठी उपस्थित आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान, महाराष्ट्र विधान परिषदेचे गटनेते, मुंबई बँकेचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकरजी, आपल्या नालासोपारा विरार विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजनप्पा नाईक, वसई विरार जिल्ह्याच्या भाजपाच्या अध्यक्षा प्रज्ञाताई आणि सन्माननीय व्यासपीठ, मी सगळ्यांची नावं घेत नाहीये, सर्व अधिकारी इथे उपस्थित असलेले आणि मार्गदर्शन करण्यासाठी प्रवीण भाऊंबरोबर आलेली समस्त टीम आणि इथे उपस्थित माझ्या वसईतल्या आज हा जो पूर्ण जनसमुदाय दिसतोय प्रवीण भाऊ, हा कोणत्याही एका पक्षाचा नाहीये, हा कोणत्याही एका समाजाचा नाहीये, तर ही सगळी वसई तालुक्यातली सर्वसामान्य मध्यमवर्गीय जनता इथे उपस्थित राहिलेली आहे. मी तुम्हा सर्वांचं मनापासून या कार्यक्रमामध्ये स्वागत करते, तसंच पत्रकार बंधूंचं सुद्धा स्वागत करते. हा कार्यक्रम आपण आज इथे घेतोय, खरं तर खूप आगळा वेगळा असा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाची प्रेरणा आम्हाला प्रवीण भाऊंकडनं मिळत आलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने आज आपण हा कार्यक्रम घेतो. वसईमध्ये 7000 गृहनिर्माण संस्था आहेत, रजिस्टर्ड सोसायटीज 7000 आहेत आणि त्यापैकी 30 वर्षांपेक्षा जुन्या झालेल्या इमारतींमध्ये 1400 पेक्षा जास्त इमारती ह्या 30 वर्षांपेक्षा जुन्या झालेल्या आहेत. मग आता या जुन्या झालेल्या, जीर्ण झालेल्या इमारतींचा पुनर्विकास करणं हा गरजेचा झालेला आहे. कित्येक इमारती आता पुनर्विकासाकडे पाऊल उचललेलं आहे त्यांनी, पण जेव्हापासून मी निवडून आली गेल्या 9 महिन्यांमध्ये माझ्याकडे अशा असंख्य तक्रारी आल्या की ज्यांनी पुनर्विकासासाठी बिल्डर बरोबर ॲग्रीमेंट केलेलं आहे, 5-5 वर्ष झाली, 7-7 वर्ष झाली, पण अजूनही कामाला सुरुवात झालेली नाहीये. अशाही काही तक्रारी आल्या की त्यांच्या इमारती पूर्ण झालेल्या नाहीये. अशाही काही तक्रारी आल्या की बिल्डरनी आधी कमिटमेंट एक केली पण डीए मात्र वेगळाच केला. तर अशा सगळ्या तक्रारी जेव्हा मी ऐकल्या तेव्हा माझ्या मनातही असं प्रचंड राग होता, क्रोध होता की ह्यांना कुठेतरी आपण न्याय दिला पाहिजे आणि ती न्याय देण्याची संधी प्रवीण भाऊ तुमच्या माध्यमातून आम्हाला मिळतीये.
13 सप्टेंबर 2019ला गृहनिर्माण विभागाचा पहिला GR आला स्वयं पुनर्विकासाच्या बाबतीत. पण हा GR होता गृहनिर्माण विभागाचा आणि सर्व महानगरपालिका येतात नगर विकास विभागामध्ये, त्यामुळे स्वयं पुनर्विकासाच्या मार्गामध्ये भरपूर अडचणी होत्या आणि ह्या सर्व अडचणींना पार करून प्रवीण भाऊंच्या मार्गदर्शनाने, मुंबई बँकेच्या सहाय्याने मुंबईमध्ये तब्बल 15 इमारतींचा स्वयं पुनर्विकास आपल्या सर्वांचे मार्गदर्शक प्रवीण भाऊ यांनी करून दाखवला. आणि त्या सर्व इमारती बोरिवली, कांदिवली, गोरेगाव, विलेपार्ले अशा ठिकाणी झाल्या. त्या 15 इमारतींपैकी 8 इमारतींचं काम हे पूर्ण झालेलं आहे. तिकडची लोकं तिथे राहायला गेलेली आहे. तिथल्या एका इमारतीचा चावी वाटपाचा कार्यक्रम आपल्या राज्याचे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याच हस्ते झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय देवेंद्रजींनी आपल्या प्रवीण भाऊंवर खूप मोठी जबाबदारी दिली की हे स्वयं पुनर्विकास फक्त मुंबईपर्यंत मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही संकल्पना राबवली गेली पाहिजे, लोकांच्या हिताचे निर्णय झाले पाहिजे आणि त्यासाठी एका अभ्यास गटाची निर्मिती करण्यात आली आणि प्रवीण भाऊ त्या अभ्यास गटाचे अध्यक्ष आहेत आणि 3 महिन्यामध्ये हा अभ्यास गटाचा अहवाल द्यायचा होता. आणि आम्हाला सर्वांना अभिमान आहे प्रवीण भाऊंचा की 3 महिने पूर्ण व्हायच्या आधीच 14 जुलैला आत्ताच गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी तो अभ्यास गटाचा अहवाल सन्माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर केला आणि मुख्यमंत्र्यांनीही खात्री दिली की या अभ्यास गटामध्ये ज्या ज्या शिफारसी दिलेल्या आहेत त्या सर्व शिफारसी मान्य करून लोकांच्या हिताचे निर्णय घेतले जातील आणि स्वयं पुनर्विकासाचा मार्ग हा सर्वांसाठी खुला होईल. मग हा स्वयं पुनर्विकास काय आहे, हा कसा करता येईल, ह्याला बँक कसं फायनान्स करेल, किती टक्क्याने आपल्याला लोन मिळेल, आपल्याला आपल्या घरापेक्षा 3 पट मोठं, दुप्पट घर, 3 पट मोठं घर खरंच मिळू शकेल का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेण्यासाठी आपण सगळेजण इथे जमलेलो आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी स्वतः प्रवीण भाऊ इकडे आलेले आहेत आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण आज इथे एवढ्या मोठ्या संख्येने आलेला आहात. प्रवीण भाऊ, आम्ही तुम्हाला शब्द देतो आज की तुम्ही ज्या जोशामध्ये काम करताय, ज्या मेहनतीने काम करताय, तीच मेहनत आम्ही सुद्धा करू सगळेजण मिळून. आणि येणाऱ्या पुढच्या काही महिन्यांमध्येच वसईतले किमान 5 प्रोजेक्ट तरी आम्ही तुमच्याकडे देऊ आणि आमची अशी विनंती राहील की मुंबई बँकेच्या सहाय्याने आणि तुमच्या मार्गदर्शनाने हे पहिले 5 पायलट प्रोजेक्ट आपण पूर्ण करू, जेणेकरून आपण एका समाजापुढे, आपल्या संपूर्ण वसईपुढे एक मोठं उदाहरण प्रस्थापित करू शकू आणि ह्या स्वयं पुनर्विकासाच्या मार्गावर आपण सगळेजण मिळून वाटचाल करू. तुम्हा सर्वांचा आशीर्वाद हा आमच्यावर सदैव आहे, माझ्यावरही सदैव राहील आणि आजच्या कार्यक्रमासाठी म्हणूनच प्रवीण भाऊ आलेले आहेत. आभार प्रदर्शन खरं शेवटी करतात, पण मी सुरुवातीलाच करते की तुम्ही या कार्यक्रमासाठी प्रवीण भाऊ आलात, खूप खूप धन्यवाद. आणि सीतारामजी राणे सुद्धा आलेले आहेत, त्यांचा खूप मोठा अभ्यास या स्वयंपुनर्विकासामध्ये आहे, तेही आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते की हा कुठचा जाहीर कार्यक्रम नाही आहे, ही कार्यशाळा आहे. आपण इथे सर्वजण शिकायला आलेलो आहोत. त्यामुळे प्रवीण भाऊंचं मार्गदर्शन झाल्यानंतर आपल्याला विस्तृत असं प्रेझेंटेशन या LED स्क्रीनवरती आपल्याला देण्यासाठी आर्किटेक्ट सुद्धा आपल्याला आलेले आहेत, मोरे सर. तर मोरे सरांचं प्रेझेंटेशन झाल्यानंतर प्रश्नोत्तर पण होणार आहे. तुम्हाला शंका ज्या असणार त्याचं सुद्धा निरसन केलं जाईल. तर कार्यक्रम संपेपर्यंत कृपया कोणीही हा हॉल सोडू नये. संपूर्ण कार्यक्रम बघायचा आहे, ऐकायचा आहे, समजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला खऱ्या कामाला सुरुवात करायची आहे. मी आता जास्त वेळ न घेता कार्यक्रमाचे आपण पुढच्या सत्रामध्ये जाऊया. सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.